महिलेला गुंगीचे औषध देऊन केला अतिप्रसंग, काढले असलेले फोटो फोटो व्हायरल करण्याची दिली धमकी. याबाबत सविस्तर वृत्त असे की buldhana जिल्ह्यातील lonar तहसील अंतर्गत येणाऱ्या बीबी police स्टेशनमध्ये lonar तालुक्यातील एका महिलेने आरोपी अमोल प्रभाकर पालकर, राहणार किनगाव जट्टू, तालुका lonar, जिल्हा buldhana याने मला नोकरीवर लावून देतो असे आमिष दाखवून व गुंगीचे औषध देऊन शुद्धीवर नसताना फोटो काढले व व्हायरल करण्याची धमकी देऊन फिर्याद दिली आहे. सोबत तिच्या इच्छेविरुद्ध सन 2019 ते 31 जानेवारी 2024पर्यंत वेळोवेळी अतिप्रसंग केला व कुणाला सांगितले तर तुला, तुझ्या मुलाला व आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी देत होता. तुम्ही नीच जातीचे लोक आहात अशी जातीवाचक बोलून अपमान केल्याची फिर्याद महिलेनं बीबी police स्टेशनला दिली आहे. याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 15/2024नुसार गुन्हा दाखल करून आरोपी अमोल प्रभाकर पालकर, राहणार किनगाव जट्टू, तालुका lonar, जिल्हा buldhana याच्याविरुद्ध कलम 376, 376(2) N, 506 भारतीय दंडविधान सह कलम 3 IWL 3(1) W, 232 व अनुसूचित जाती जमाती अप्रतिबंधक कायद्यानुसार दिनांक 1 फेब्रुवारी 2024ला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा बीबी police स्टेशनचे ठाणेदार सदानंद सोनकांबळे यांनी दाखल केला असून अधिक तपास DYSP Pradeep Patil साहेब करीत आहेत. Live Maharashtra Zone न्यूजसाठी शिलवंत इंगळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.